एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झाले आहेत यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे चालवले जातात त्याशिवाय राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर प्रकल्पांची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत प्रत्येक घराच्या छतावर एक ते तीन किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ मोफत वीज उपलब्ध होत आहे यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या घरात कर्जाची सोय उपलब्ध करून आहे अशा ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार आहे पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घर उजळून निघाली आहेत